बरं बाळांनो.
Yes ma'am.
तुमच्या दप्तरातली तुम्ही पुस्तकं काढा.
ओके.
आणि तुम्ही तुमचा अभ्यास करत बसा. मला महत्वाचा फोन करायचा आहे.
ओके.
मला डिस्टर्ब करू नका बरं का आता अजिबात. हॅलो आई. अगं मी बोलते मी. हा. अगं आई, माझ किती हाल चालल्यात. पोरांच कलास घेती या आणि त्याच्यावर माझं घर चाललं या. माणूस मला एक रुपया द्यायना. कस कस करते मी घरामध्ये माझं मला माहिती. पाहुणा बाई गेला असेल कुठं गाव कोळपायला. अगं मला का सांगून जात्यात का कुठं चालल्या तर कुठं नाही ती. कस कस करते मी घरामध्ये.
Ma'am, ma'am.
काय रे?
What is this?
तुझा तुझा तू अभ्यास करतोस का? फोनवरती महत्वाचं बोलणं चाललंय ना माझं. बघा की. कस कस करते. हॅलो हॅलो, ठेवला फोन. रडणं पण पूर्ण ऐकून घेतलं नाही आईने. परत लावते. हॅलो. आई, मी येऊ का तिकडे? हॅलो हॅलो, ठेवला फोन. मी बळा ऐकत नसते, मी जात असते. आजचा दिवस जाऊ दे, उद्या जाते. बर अय मगाच्या दोन बघते मी अभ्यास करायच्या नावाने शून्य भोपळा आणि खाडखुड करत बसलंयस बाई. अय अय तू तू खाती एक घरातल्याने तर दिलाय ते दिलाय वैताग, ह्या कार्ट्यांनी दिलाय. अभ्यास करत बसा बर का, माझं मा डोकं हल्लं ना तर ह्या काठीच्या डोपटीतच आडवी पाडेल एका एकाला. हा, अभ्यास करा तुमचा तुम्ही, मला जरा महत्वाचं काम आहे. तुमचा तुम्ही अभ्यास करत बसा, मला अजिबात आवाज आला नाही पाहिजे घरामध्ये कालवा केलेला, नाहीतर मी ह्या काठीच्या डोपटीत एका एकाला आडवं पाडून टाकल. हा, माझं जरा महत्वाचं काम चालू आहे घरामध्ये. आता खंयच्या गाण्या व्हिडिओ करावा बरं? हा, लावणीवरती करून दाखवते तुम्हाला व्हिडिओ. मला लय आवडती लावणी, तर नाचून आणि गाऊन तुमच्या समोर लावणी सादर करून दाखवते मी. आली बहरून ही रात राणी, माझी नाजूक नाजूक जवानी, माझ्या काळजात तू माटेऊनी, इडा इश्काचा आले घेऊनी. गुलकंद हा इड्याचा चाकून, गुलकंद हा इड्याचा चाकून, रंगवा की गुलाबी होट, तुमचं रंगवा की गुलाबी होट. आहो शेट लय दिसान झाली या भेट, आहो शेट. काय रे? अभ्यास करा म्हणलं तर इथं माझा व्हिडिओ बघत बसलाय मी. आता तुमच्या कमी बघते. हम्म, अं?